नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो की भारतामध्ये भाषिक विविधता आहे, म्हणजे विविध भाषा भारतामध्ये बोलल्या जातात. मात्र ही भाषिक विविधता कशी मोजली जाते? तर यासाठी युनेस्को ही जी संस्था आहे, याचं एक डिपार्टमेंट आहे, ज्याचं नाव आहे World Atlas for Language Ethnologue and National Census Bureau. हे एक निर्देशांक पब्लिश करते, ज्याला आपण म्हणतो भाषिक विविधता निर्देशांक, म्हणजेच लिंग्विस्टिक डायव्हर्सिटी इंडेक्स. आता हा इंडेक्स एखाद्या प्रदेशामध्ये असलेली लोकसंख्या एकूण किती बोलीभाषा बोलतात हे याचं मोजमाप करतात आणि त्यावरून झिरो ते वन या रेंजमध्ये त्यांची विविधता ठरवली जाते. जर का निर्देशांक एकच्या जवळपास असेल तर त्या प्रदेशामध्ये भाषिक विविधता ही जास्त आहे असं समजल्या जाते. आता याच निर्देशांकाच्या अनुसरून भारतामध्ये भाषिक निर्देशांक हा झिरो पॉईंट नाईन थ्री इतका आहे, म्हणजेच भारतामध्ये जगातली सर्वात जास्त भाषिक विविधता आपल्याला आढळून येते. धन्यवाद.